हॅलो, आज मी इथे रताळ्याचे गुलाबजामुन बनवत आहे. हे उपासासाठी चालतात. आता एकादशी येऊन राहिलेली आहे, तर याच वेळेला तुम्ही हे रताळ्याचे गुलाबजामुन नक्की ट्राय करू शकता. इथे मी 1.5 रताळं घेतलेले आहे, ते उकडून घेतले आहे छान. हे नॉर्मलच उकडलेले आहे मी पाण्यामध्ये घालून गंजामध्ये, आणि याला थंड करून घेतलं. त्यानंतर याला छान किसून घेत आहे. बघा, या प्रकारे याला छान किसून घ्यायचं. किसून घेतल्यामुळे यामध्ये एकही गुठळ्या राहत नाही. इथे मी पूर्ण किसून घेतलेले आहे आणि इथे पाक बनवायला ठेवत आहे. इकडे रताळ्याचं मिश्रण बनवतपर्यंत एक वाटी साखर घेतलेली आहे आणि त्यामध्ये अर्धा वाटी पाणी घातलं आहे मी. आणि इथे एक वाटी दूध पावडर घेतला आहे, रताळ्याच्या किसामध्ये घातला आहे आणि तो छान मळून घेत आहे. यावेळेला तुम्ही यामध्ये चिमूटभर बेकिंग सोडा घालू शकता किंवा बेकिंग पावडर, पण मी इथे काहीही घातलं नाही आहे. आणि यामध्ये मी थोडंसं तूप घातलं आहे, छान बाइंडिंग येते आणि चवीला पण छान असे वाटतात. इथे छान तूप घालून याला मळून घेतलं आणि इथे याचे बॉल्स बनवून घेत आहे. इथे पाक उकळून गेलेला आहे छान. आता यामध्ये मी 2 वेलची तोडून त्या घातल्या, थोडा त्याला ठेचून घेतला आहे, त्याची चव छान उतरेपर्यंत त्यामध्ये टाकून दिल्या त्याची छान चव उतरेल. आणि याला उकळत ठेवला आहे आणि गॅस बंद करून दिलेला आहे. पाक असा खूप कडक नसो, एक तारीपेक्षाही कमी, थोडा चिकट झाला की आपण गॅस बंद करून द्यायचा. इकडे कढईमध्ये तेल ठेवला आहे आणि लो गॅसवरतीच इथे मी हे गुलाबजामुन यामध्ये घातलेले आहे. तर याला छान असं कलर येतपर्यंत तळून घ्यायचं आहे. बघा, हे थोडे चिपकल्यासारखे वाटतात पण चिपकत नाही. त्याला हळूवार पलटवायचं, काहीही होत नाही, फुटत नाही. आणि छान असा कलर येतपर्यंत याला तळून घ्यायचं आहे. लो गॅसवरतीच तळायचे, त्याच्यामुळे हे आतपर्यंत छान तळले जातात आणि हे पूर्णपणे शिजतात. आता मी इथे दुसरी बॅच पण बनवून घेत आहे. इथे पाक उतरवून घेतला होता आपण, तो इथे एक बॅच गुलाबजामुन शिजत आहे तोपर्यंत इकडे मी एक बॅचमधले गुलाबजामुन पाकामध्ये घातले आहे. पाक छान आतपर्यंत गेला पाहिजे, त्यामुळे याला मी पाकामध्येच ठेवून देणार आहे काही वेळ. आता इथे मी एका वाटीमध्ये काढून घेणार आहे. छान फुगलेले पण आहे. बघा, आपण तळून काढले तेव्हा कसे होते आणि आता ते बघा कसे झालेले आहे. छान फुगलेले आहे आणि तुम्हाला चव घेऊन वाटणार नाही की हे रताळ्यापासून बनवलेले गुलाबजामुन आहे म्हणून. तर ही रेसिपी तुम्ही या उपवासाला नक्की ट्राय करून बघा, चवीला खूप मस्त असे होतात. हे रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि कसे वाटले हे नक्की कळवा. Thank you for watching. Bye bye.